नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये हा मास्टर क्लास कसा जॉईन करू शकतो. ओके, तर ह्या कोर्सचा मोटो आहे की तुम्ही कसं जॉईन करू शकता, how to join. Okay, तुम्ही पाहत असाल की मार्केटमध्ये किंवा सोशल मीडियामध्ये किंवा इंस्टाग्रामवर ट्रेडर कमी ट्रेडर कमी झाले आहेत आणि क्लास विकणारे जास्त झाले आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्ही एखाद्या टीचरला विचारून पहा की जो शेअर मार्केटची क्लास घेते त्याचा पी एन एल दाखवतोय का बाबा तो, तर नाही दाखवणार कोणी. तुम्हाला एक दोन वर्षाचा, एक महिन्याचा दाखवेल, दोन महिन्याचा दाखवेल, पण लॉंग टर्म एक वर्षाचा, दोन वर्षाचा पी एन एल तुम्हाला कोणीही दाखवणार नाही. जो ट्रेडर प्रॉफिटेबल आहे तोच तुम्हाला पी एन एल दाखवायचं डेअरिंग करू शकतो. जसं की मी माझ्या पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेलो आहे की पहिल्या व्हिडिओमध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये मी माझा प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट दाखवला आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण एक्झॅक्टली आपल्या मास्टर क्लासमध्ये आपण काय शिकणार आहोत ते डिस्कस केलेलं आहे. तर तुम्ही, मी म्हणत नाही की तुम्ही माझ्याकडून शिका किंवा मी तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिकवणार आहे, परंतु तुम्ही ज्याच्याकडून पण शिकसाल, तुमचा हार्ड अर्न मनी तुम्ही त्याला देता, त्यावेळेस तुम्ही विचार केला पाहिजे, खरंच आपण प्रॉफिटेबल पर्सनकडून शिकतोय का, राईट पर्सनकडून शिकणार आहोत का, आपला हा मेंटॉर राईट आहे का, याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे. ओके, तर बाकी तुम्ही समजदार आहेत, एवढा क्लू तुमच्यासाठी खूप होता. तर आपण डिस्कस करूया की आपण या आपण या मास्टर क्लासला कश कशा पद्धतीनं आपण जॉईन करू शकतो. तर जॉईन करण्यासाठी सिंपल गोष्ट आहे. आपली मास्टर क्लासची फी आहे तीन हजार रुपये, पण मी आत्ता सांगत नाही की तुम्ही हे तीन हजार रुपये भरून माझ्या क्लासला या. तर आपण त्यासाठी काय केलेलं आहे, जसं की मी माझा टाईम तुम्हाला देणार आहे, मग तुम्हाला दीड महिना शिकवणार आहे, तर मी पण काहीतरी एक्सपेक्ट करतोय तुमच्याकडून. तर मला फक्त तुमचा काय पाहिजे, सपोर्ट पाहिजे आपला यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी. ओके, तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडून तुमच्या रेफरन्सनी तुमच्या प्रत्येकी दहा सबस्क्रायबर तुम्ही आणले पाहिजेत. म्हणजे तुमचे फॅमिली असू द्या, फ्रेंड्स असू द्या, ओके, तुम्ही रेफर करून सबस्क्रायबर दहा सबस्क्रायबर वाढवले पाहिजेत. आणि जे कोण तुमच्या सांगण्यावरून जॉईन होतील त्याचे मला फक्त स्क्रीनशॉट पाठवायचे आहेत माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिला जाईल किंवा स्क्रीनवर आपल्या पॉपअप होत असेल, तर ते तुमच्या थ्रू जॉईन झालेले दहा सबस्क्रायबरचे मला फक्त I D किंवा त्यांचे नाव दिले तरी माझ्यासाठी इनफ आहे. तर माझी टीम तुम्हाला काय करेल, व्हेरीफाय करून तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि नेक्स्ट कोर्सचे टायमिंग, कधी कोर्स होईल, पूर्ण डिटेल्स तुम्हाला त्या ग्रुप्सवर शेअर केल्या जातील. तर आशा करतो मित्रांनो की तुम्हाला पूर्ण प्रॉफिटेबल ट्रेडर ही जर्नी आवडली असेल किंवा तुम्हाला माझ्यासारखंच प्रॉफिटेबल व्हायचं असेल तर नक्की तुम्ही दोन मार्ग आहेत. एक आहे मार्ग तीन हजार रुपये भरून तुम्ही कोर्स करू शकता किंवा फ्री ऑफ कॉस्टमध्ये दहा सबस्क्रायबर आणून तुम्ही करू शकता. पण मला वाटतं की तुम्ही सबस्क्रायबर आणून केलेलं बेटर राहील. ओके, तर चला भेटूया आपल्या मास्टर क्लासमध्ये. Till the time, bye bye, take care.